नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया सोडा मसाला. पहा इथे चमचमीत अगदी छान इतका सुंदर हा सोडा मसाला झालेला आहे आणि मी कुकरमध्ये केला आहे. कुकरमध्ये झटपट झालेला आहे, वेळ न लावता अगदी 10 ते 15 मिनिटाच्या आतमध्ये ही भाजी झालेली आहे. आता सोडा बऱ्याच लोकांना सोडा कळत नाही, तर मी इथं सांगते ही सुकी कोळंबी आहे. कोळंबी सुकवली जाते आणि त्याच्यापासून सोडा बनवला जातो. फार छान चवीची ही भाजी झालेली आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं 2 मीडियम साईजचे कांदे आपण बारीक चिरून घ्यायचे. 2 ते 3 मी इथं कोकम घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने इथं आपण कांदा लसूण मसाला 2 चमचे घेतला, मीठ चवीनुसार, कोथिंबीर बारीक चिरून आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतला. छान असा एवढ्या मसाल्यामध्ये आपल्याला ही भाजी बनवायची आहे. त्याचबरोबर इथं आपण सोडा घेतलेला आहे, मी दाखवते तुम्हाला. 200 ग्राम इथं सोडा घेतलेला आहे आणि छान हा सोडा ज्वारीच्या पिठाने स्वच्छ धुवून मग मी अर्धा तासासाठी भिजत घातला. कोमट पाण्यामध्ये हा सोडा जर आपण भिजवून घेतला तर पटकन शिजतो, वेळ लागत नाही. हा पहा, एक अर्धा तास मी हा सोडा भिजवलेला आहे आणि पाणी गरम म्हणजे कोमट पाण्यामध्ये आपण भिजवून घ्यायचा. आता आपण हा कुकरमध्ये फोडणीला टाकूया. एक पळीभर तेलावरती कांदा फोडणीला टाकायचा. कांदा बारीक चिरून घ्या. जेवढा कांदा बारीक चिरणार तेवढी ही भाजी चवीला फार छान होते. कांदा लालसर परतायचा आहे आपल्याला. मिडियम गॅसवरती कांदा छान लालसर परतत आला, मऊसर झाला की त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद घ्यायची आणि जेवढा हा कांदा व्यवस्थित आपण परतून घेणार तेवढी ही भाजी चवीला छान होते. त्याचबरोबर हा जो भिजवलेला सोडा आहे हा आपल्याला या कांद्यामध्ये घ्यायचा आणि छान खमंग असा परतून घ्यायचा आहे. पहा, चांगला लालसर होईपर्यंत हा सोडा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा. जेवढा सोडा व्यवस्थित असा आपण परतून घेणार तेवढा तो शिजतोही पटकन आणि चवीलाही छान लागतो. पाहू शकत असाल तुम्ही, चांगला तांबूस कलर येईपर्यंत हा सोडा मी परतून घेतलेला आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी घरच्या मसाल्यामध्ये साध्या सोप्या पद्धतीने आपण इथे ही रेसिपी बनवतो. 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतला आणि हा कांदा लसूण मसाला आणि सोडा आणि हा कांदा व्यवस्थित असा छान एकसारखा एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला. पहा, अगदी 2 मिनिटासाठी कांदा लसूण मसाला घालून परतून घ्यायचा. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही तुमच्या घरच्या वापरातला कोणताही मसाला इथं घाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घाला. टोमॅटो बारीक चिरलेलं, त्याचबरोबर कोथिंबीर घ्यायची आणि पुन्हा एकदा हे परतून घ्यायचं. टोमॅटो चांगलं मऊसर होईपर्यंत आपल्याला, आणि हे सगळं मंद गॅसवरती करा, गॅस फास्ट ठेवू नका, मिडियम गॅस मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरती हे सगळं छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं व्यवस्थित आपण परतून घेणार तेवढी ही भाजी चवीला फार छान होते. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे.
चवीनुसार मीठ घेऊया. सोड्याला मीठ असतं, त्याच्यामुळे इथं मिठाचं प्रमाण अंदाजाने घ्या. आणि गरम पाण्यामध्ये ही भाजी आपल्याला कुकरला 2 शिट्या काढून घ्यायच्या. झटपट झटपट होते, त्याचबरोबर वेळ अजिबातसुद्धा वेळ लागत नाही. आणि हे पहा, आता आपल्याला काय करायचं, थोडासा याला दाटसरपणा यावा म्हणून मी 1 चमचा बेसन पीठ घेतलं, थोडंसं पाण्यामध्ये बेसन पिठाची स्लरी केली आणि हे बेसन पीठ मी इथं भाजीला घेतलेलं आहे. म्हणजे काय होतं, ही भाजी चवीलाही छान होते आणि दाटसर होते. बऱ्याच वेळा वाटण करायला आपल्याला वेळ नसतो, तर बिना वाटणाची ही आपण सोड्याची भाजी आज बनवत आहोत. लपथप आपल्याला हे कालवण जे आहे हे करायचं आहे. तर याच्यासाठी आपल्याला 1 चमचा बेसन पीठ घ्यायचं. छान असं चवीला ही बेसन पिठामुळे फार छान चव येते आणि दाटसर अशी ही भाजी होते, जेणेकरून आपल्याला भाकरीबरोबर चपातीबरोबर फार छान खाता येते. जेवढं मला पाणी पाहिजे तेवढं मी पाणी घेतलं, गरम पाणी घेतलेलं आहे, लक्षात ठेवा. त्याचबरोबर 2 ते 3 इथं कोकम मी घेतलेले आहे. जर कोकम तुमच्याकडे नसतील तर 2 ते 3 चिंचेची अगदी छोटीशी बोटकं जर तुम्ही इथं टाकली तरीही फार छान हे होतं. तर हे पहा, आता थोडंसं पाणी घेऊन आपल्याला आता झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून फक्त 2 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. आणि 2 शिट्ट्यामध्ये हा सोडा इतका छान शिजतो आणि पाहू शकत असाल इतकी सुंदर आपली भाजी झालेली आहे. अगदी चवदार चविष्ट, तोंडाला पाणी सुटेल अशी ही सोड्याची भाजी होते. बेसन पीठ घातल्यामुळे ह्याला छान दाटसरपणा येतो आणि चवही फार छान लागते. हे पहा, इतका छान शिजलेला आहे हा सोडा. अगदी 2 शिट्ट्यामध्ये, जास्ती शिट्ट्या करू नका, 2 शिट्ट्यामध्ये हा सोडा पटकन शिजला जातो, कारण आपण अर्धा तास आधी पाण्यामध्ये भिजत घातलेला असतो, त्याच्यामुळे याला शिजायला वेळ लागत नाही. झटपट अशी ही रेसिपी पटकन तुम्हाला जर काही खावंसं वाटलं चटपटीत नॉनव्हेजमध्ये तर तुम्ही ही सोड्याची भाजी पटकन करून खाऊ शकता. आणि अशा प्रकारे पहा इथं फार छान झालेली आहे. अगदी टिफिन रेसिपी म्हणा किंवा तुम्हाला अगदी पाहुणे वगैरे आले पटकन काय भाजी करायची असेल तर तुम्ही ही अगदी कुकरमध्ये 2 शिट्यामध्ये ही करू शकता. आणि पाहू शकत असाल बेसन पिठामुळे ह्याला छान असा दाटसरपणा आलेला आहे आणि चवही फार छान लागते. अगदी 1 चमचा बेसन पीठ थोड्याशा पाण्यामध्ये स्लरी करा आणि ह्या भाजीला घ्या. आणि इथं आपली झटपट अशी कुकरमध्ये सोड्याची भाजी तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा चटपटीत छान रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.